Hindi सक्तीच्या विरोधात नागरी संघटना रस्त्यावर उतरणार. सरकार शहाणं असेल तर तातडीनं निर्णय मागे घ्या, मराठी अभ्यास केंद्राच्या अध्यक्षांनी ही मागणी केली. सरकारनं दुटप्पीपणा करू नये असं Deepak Pawar यांनी म्हटलंय. सरकारला मतं घ्यायची असतील तर सर्वांचीच मतं घ्यावीत असं त्यांनी म्हटलंय. सरकार जर शहाणं असेल तर तातडीनं Hindi सक्तीचा निर्णय मागे घ्यावा, सरकारनं दुटप्पीपणा करू नये अशी भूमिका मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष Deepak Pawar यांनी मांडली. एकोणतीस तारखेला मराठी चळवळीत काम करणाऱ्या संघटना आणि राजकीय पक्षाच्या एकत्रित सभेचं आयोजन केलं जाणार आहे. यासोबतच सात जुलै रोजी आझाद मैदानावर सरकारच्या निर्णयाविरोधात निदर्शनं केली जाणार आहेत. दरम्यान मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष Deepak Pawar यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांनी.
काल जी बैठक जी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जो निर्णय घेण्यात आलेला होता त्या निर्णयाकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहताय?
<clears throat> Amol, कालची जी बैठक झाली ती सोळा एप्रिल सतरा जून हे दोन शासन निर्णय जे आहेत, ज्याच्यामध्ये आधी शासनाने अनिवार्य हा शब्द वापरला, तो सर्वसाधारण हा शब्दातला बदल केला. पण प्रत्यक्षात हिंदीची सक्ती मागच्या दाराने पुढच्या दाराने तुम्ही काही म्हणा, सरकारने तशीच ठेवलेली आहे. त्याच्या विरुद्ध गेल्या दोन महिन्यात लोकांचा प्रचंड रोष झाल्यानंतर लोकलज्जेस्तव सरकारने ती बैठक बोलावलेली आहे. आणि शालेय शिक्षण मंत्री असं म्हणले की आम्ही सगळ्यांशी आता बोलणार आहोत. जी गोष्ट तुम्ही विधेयक ह्या प्रकारचा निर्णय घेण्याच्या आधी करायला पाहिजे होती ती दोन अडीच महिन्यानंतर एवढ्या प्रचंड जनक्षोभानंतर तुम्ही करता. म्हणजे तुम्हाला जे वाटत होतं की लोकांच्या मतांचा विचार करण्याची काहीच गरज नाहीये, आपण हवं ते रेटू शकतो, आपण Hindi भाषा आणू शकतो, आपण Hindi हिंदू हिंदुस्थानचं कथन लोकांच्या गळी उतरवू शकतो, कारण आपल्याकडे पाशवी बहुमत आहे. त्याला एक प्रकारचा चाप किमान काही काळापुरता बसलाय असं स्पष्ट दिसत आहे. जूनला आम्ही मोठी सभा मुंबईमध्ये घेतोय, नागरी समाजातल्या चळवळी आणि राजकीय पक्ष यांची, आणि सात जुलैला आंदोलन करायचा आमचा विचार आहे. त्याच्या अगोदर सोळा एप्रिलचा शासन निर्णय, सतरा जूनचा शासन निर्णय आणि सहा जूनचं रेखावरच्या सहीचं एन सी आर टीचा अभ्यासक्रम अनिवार्य करण्याचं परिपत्रक, या तिघांचीही आम्ही सगळे कार्यकर्ते होळी करणार आहोत.
नेमकं सरकार या लढाईकडे कशा पद्धतीने बघताय? सरकार नेमकं या लढाईला खरं तर सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद मिळतोय का हे पाहणं आता गरजेचं असणार आहे. Amol Pednekar, Zee Media, Mumbai.